अहो पवनचे पप्पा, तुम्हाला लहानपणी बॅग घालत होते का?
काय झालं? कशाचं?
पण बॅग घालत होते ते सांगा की.
हा, घालत होती कधी कधी.
कशाच घालत होते सांगा.
ती वय ग बस, नाहीतर तुला हा असंच काय तर घालत होती भ्या ग.
हम्म. धरी बाबा घेऊन जाईल. आणि आमच्या इकडे काय म्हणतात माहितीये का?
हा हा हा
पोरग रडायला का नाही, त्याला काय म्हणायला माहितीये का? तुला बायको पाहिजे, तुला बायको पाहिजे, तुला बायको पाहिजे म्हणून रडतय असं म्हणायची.
<laughs> हा हा. मग ती पोरग पण शांत बसत असेल का नाही?
अं, लगेच बायको म्हणलं की गप बसतय.
असं होत होतं वय.
हम्म आता आपला दादू पण किती पण रडू द्या, दाद्या बायकोचा फोन आला म्हणजे दाद्याला पळायला रड पुरत नाही.
हा हा हा
आणि अक्षरान म्हणलं दादू हे तर जरा धर, दाद्या लगे पळायला लगे ताडी काय माहिती तिचं लगेच ऐकतो.
हा हा बाटली धर म्हणलं की लगेच धरणार. हा
हम्म, धरणार लगेच त्याने वरनं पाणी वाचणार आणि लगेच त्या थोडी माती टाकणार दोघं जण मिळून.
हा, लगेच खेळत बसणार. हा अगं मला काय म्हणायचंय त्यांना म्हणा.
अं, चालू झालं. तस तुम्ही या गोष्ट लक्षात घेतली का त्यातली?
काय ग?
लहान मुलांची सुद्धा इकी इकी असते बरं का.
आपली नाही पण मी आधी ओळखूनच घेतो. तर मला काय म्हणायचंय, लहान लेकरांची काळजी घेत जावा.